राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता रक्कम देखील जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आली आहे. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांना सविस्तर बातम्या पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच मोठी बातमी, अतिवृष्टी अनुदान खात्यावरती जमा होण्यास सुरुवात, शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती अतिवृष्टी अनुदान हे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. बऱ्याच दिवसांपासून शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती, मात्र आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईचा लाभ घेण्याकरिता ई केवायसी करणे अनिवार्य आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. ई केवायसी केले तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा लाभ होणार आहे व शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. सोयाबीन विक्रीसाठी मुदत वाढवावी, शेतकऱ्यांची मागणी. सध्या पाहायला गेलं तर सोयाबीनचा भाव खुल्या बाजारामध्ये हमीभावापेक्षा वाढण्याची शक्यता पुढील काही महिन्यांमध्ये दिसत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना किमान हमीभाव तरी मिळावा अशी अपेक्षा आहे. पण मुदत संपेपर्यंत सध्याच्या गतीने पाच लाख टनांची खरेदी होणे अवघड आहे. असे झाले तर शेतकऱ्यांना खुल्या बाजारामध्ये कमी भावामध्ये सोयाबीन विकावे लागेल. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांची नोंदणी आणि सोयाबीन विक्रीसाठी मुदत वाढवावी अशी मागणी सध्या शेतकरी करत असल्याचे पाहायला मिळत आहे. सौर कृषी पंप महाराष्ट्र देशामध्ये प्रथम, जालना जिल्ह्यामध्ये सोळा हजार सौर कृषी पंप. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना केवळ दहा टक्के रक्कम भरून सौर पॅनल्स आणि कृषी पंप असा संपूर्ण संच देण्याच्या मागील त्याला सौर कृषी पंप या योजनेच्या अंमलबजावणीला गती आली आहे. राज्यामध्ये डिसेंबर महिन्यामध्ये दररोज सरासरी आठशे चौवेचाळीस पंप बसवण्यामध्ये आले आहेत. त्यानुसार कृषी पंप बसवण्यामध्ये महाराष्ट्र राज्य हे देशामध्ये प्रथम राज्य आहे. मोठी बातमी, धारूर तालुक्याला पीक नुकसानीपोटी तीस कोटी रुपयांचा निधी मंजूर, तलाठ्याकडून याद्या करण्यास सुरुवात, लवकरच मिळणार आर्थिक मदत. सध्या जर पाहायला गेलं तर नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी आहे. आता धारूर तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक नुकसानीपोटी तीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार आता तलाठ्याकडून याद्या करण्यास सुरुवात असून आता लवकरच धारूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा देखील जिल्हा कमेंट करून नक्की कळवा.
डिसेंबरमध्ये लाडक्या बहिणींच्या संख्येमध्ये वाढ, लाभार्थींच्या खात्यावरती नऊ हजार रुपयांची रक्कम जमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर महायुती सरकारने लाडक्या बहिणींचा यावर्षीचा शेवट गोड केला आहे. राज्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डिसेंबर महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा झाले असून लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या देखील डिसेंबरमध्ये वाढली आहे. डिसेंबरमध्ये दोन कोटी शेहेचाळीस लाख लाडक्या बहिणींना तीन हजार सहाशे एकोणनव्वद कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. त्याचबरोबर लाभार्थींच्या संख्येमध्ये बारा लाखांची वाढही झाली आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, सात रुपये प्रति लिटर दूध अनुदानाचा शेतकऱ्यांना मिळणार मोठा लाभ. सध्या पाहायला गेलं तर राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक हित जपण्यासाठी दूध खरेदी दराच्या चढ उतारामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीमध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या अनुषंगाने राज्यातील सहकारी दूध उत्पादक संघ व खाजगी दूध प्रकल्प यांना गाय दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना प्रति लिटर सात रुपये अनुदान देण्यामध्ये येत आहे. याचा शेतकऱ्यांना आता लाभ घेण्याचे आवाहन केले जात आहे. ढगाळ वातावरण, दाट धुके, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान. सध्याची स्थिती सध्या पाहायला गेलं तर गेल्या तीन ते चार दिवसांपासून ढगाळ वातावरण, दाट धुके व दोन दिवसांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून कांदा व इतर पिकांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले आहे. आधीच शेतमालाला भाव नाही, यामुळे संकटा संकटामध्ये असलेल्या बळीराजा आणखी संकटामध्ये सापडला आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांची दखल घेऊन नुकसान झालेल्या भागाचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी सध्या करण्यात येत आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये सत्याहत्तर हजार पाच शेतकऱ्यांना एकशे बारा कोटी एकोणचाळीस लाख रुपयांचा निधी मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर नुकसान भरपाई संदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सध्या पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी वर्धा देखील जिल्हा पात्र असून वर्धा जिल्ह्यामध्ये सत्याहत्तर हजार पाच शेतकऱ्यांना एकशे बारा कोटी एकोणचाळीस लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला होता. त्यानुसार आता हा निधी वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाला आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. कांदा दरासंदर्भातील बातमी, कांदा तीनशे ते चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल दराने. सध्या पाहायला गेलं तर राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये कांद्याला किमान तीनशे ते कमाल चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. त्याचबरोबर सोलापूरमध्ये देखील किमान तीनशे ते कमाल चार हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा कांद्याला दर मिळत आहे. राज्यामध्ये अंशतः ढगाळ हवामानाचा अंदाज, किमान तापमानामध्ये देखील चढउतार होण्याची शक्यता. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर राज्यामध्ये तुरळक ठिकाणी वादळी पावसासह गारपिटीने तडाखा दिला आहे. राज्यावरील अवकाळी पावसाची सावट दूर होण्याची चिन्हे असून तुरळक ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या सरींचा अंदाज आहे. यातच किमान तापमानामध्ये वाढ होत थंडी गायब झाली आहे. त्याचबरोबर किमान तापमानामध्ये चढउतार होण्याची देखील शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे.
नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा, आतापर्यंत पाच हप्त्याचे वितरण. सध्या जर पाहायला गेलं तर आता नमो शेतकरी योजनेचा आगामी सहावा हप्ता केव्हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. मात्र आलेल्या माहितीनुसार आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती या हप्त्याचे वितरण होऊ शकते आणि नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. ई केवायसी केले तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे पैसे हे जमा होणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील एक लाख चाळीस हजार एकशे तीस शेतकऱ्यांना दोनशे तीस कोटी नव्याण्णव लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर, शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण. सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढच्या जिल्ह्यांची यादी आली आहे. यामध्ये आता चंद्रपूर देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील एक लाख चाळीस हजार एकशे तीस शेतकऱ्यांना दोनशे तीस कोटी नव्याण्णव लाख रुपयांची नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आली होती. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. बहिणीचे मानधन मिळाले, भावांच्या कर्जमुक्तीचे काय, सध्याचा प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांचे कर्जमाफ करण्याची घोषणा करण्यात आली होती. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांनी महायुतीला कौल दिला. त्यामुळे आता कर्जमाफीच्या घोषणेचे काय असा प्रश्न सध्या शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे. यंदा गव्हाच्या तुलनेमध्ये ज्वारीला आली श्रीमंती, आता भाकरीचे आले अच्छे दिन, सध्याचे चित्र. सध्या जर पाहायला गेलं तर घरोघरी आहारामध्ये गव्हाची चपाती सर्रास वापरण्यात येत असले तरी अजीर्ण आम्लपित्ताच्या आजारापासून बचाव करण्यासाठी हलका आहार म्हणून ज्वारीच्या भाकरीचे महत्त्व वाढले असल्याचे सध्या चित्र सर्वत्र दिसून येत आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये एक लाख एकोणतीस हजार तीनशे चौसष्ट शेतकऱ्यांना एकशे चार कोटी एक्कावन्न लाख रुपयांची नुकसान भरपाई आतापर्यंत मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर मोठी बातमी आहे. भंडारा जिल्ह्यातील एक लाख एकोणतीस हजार तीनशे चौसष्ट शेतकऱ्यांकरिता एकशे चार कोटी एक्कावन्न लाख रुपयांची नुकसान भरपाई आतापर्यंत मंजूर करण्यात आली होती. त्यानुसार आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती रकमेचे वितरण देखील सुरू झाले आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील पुढील जिल्ह्यांची यादी आपण उद्या पाहणार आहोत. त्यासाठी या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.